नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या shivankala_Sanskruti या चॅनलवर. इथे मी नाईटी म्हणजेच मॅक्सी किंवा गाऊन याची याच्या याचा गळा डिझाईन करून दाखवणार आहे. इथे मी सगळ्यात आधी कॅनव्हास पेपर एका छोट्या चौकोनी तुकड्यावर ठेवलेला आहे आणि दुसरा जो आहे तो पुरेल की नाही कापड हे पाहत आहे. त्याच्यानंतर दोन्ही साईडने एका साईडने मी कॅनव्हास पेपर शिलाई करून घेतला आणि जे गळ्याकडचं कापड होतं ते कापून घेतलं. त्याच्यानंतर दुसरा तुकडा ठेवून त्याला कॅनव्हासला मी इथे कवर करून घेत आहे, जेणेकरून आतमधूनही फिनिशिंग चांगली यावी. साईडने साईडने मी गळ्याच्या बाजूने शिलाई देऊन इथे मी जादाचा जो भाग होता तो मी इथे कापून टाकलेला आहे. सलग इथे मला कुठचीही कुठचंही कापड भेटलं नाही मॅक्सीचं उरलेलं, त्यामुळे मी ह्या हा पॅचवर्क असे तयार करून हा गळा डिझाईन केलेला आहे. दुसरा भाग देखील मी अशाच प्रकारे तयार करून घेतलेला आहे. इथे फिनिशिंग येण्यासाठी मी हिरव्या कलरची पायपिंग तयार करून लावणार आहे. पायपिंगला मी एका साईडने दुमडून नंतर पायपिंग लाव लावण्यास इथे सुरुवात केलेली आहे. पान पानगळा हा इथे मी शिवून दाखवणार आहे. त्याच्यानंतर इथे कापड मी उल उलटवून पायपिंग येतं की नाही व्यवस्थित हे पाहिलेलं आहे आणि कुठे चुरी पडत नाही हे कन्फर्म केलं आणि दुसरी पायपिंग लेस तयार करण्यासाठी मी सुरुवात केलेली आहे. पायपिंग पट्टी दुमडून झाल्यानंतर ती दुसरी पहिल्या ज्या जशी अटॅच केलेली होती तशाच प्रकारे मी इथे या पार्टला देखील ती शिवून घेत आहे. जादाचं कापड कापून टाकलेलं आहे आणि व्यवस्थित दुमडून अगदी पायपिंग मी इथे दिलेलं आहे, पायपिंग केलेलं आहे. त्याच्यानंतर दुसरा भाग देखील मी असाच तयार करून घेणार आहे. दुसरा भाग देखील इथे व्यवस्थित शिवून तयार करायचा आहे. हे भाग आपल्याला एका छोट्याशा कापडावर जोडायचे आहेत. पायपिंग पूर्ण झाल्यानंतर थोडासा कापड ठेवून नंतर ती पट्टी मी कट करून टाकली. आता हे ह्याला मध्ये मला एक पट्टी लावायची आणि दोन्ही भाग शिवून घ्यायचे आहेत, म्हणून छोटं कापड घेतलं, त्याला शिलाई दिली, ते पलटवून घेतलं आणि त्याच्यावर हे दोन्ही भाग ठेवून का खालून एक शिलाई दिली.
त्याच्यानंतर जादाचं कापड मी कापून टाकलं आणि कॅनव्हासच्या बाजूने जिथे जादा कापड होतं तिथे मी हे कापड दुमडून घेतलं. अशा प्रकारे माझा गाऊनसाठी लागणारा पॅच तयार झालेला आहे. आता हा अटॅच कसा करायचा फ्रंट साईडला ते मी दाखवणार आहे. फ्रंट बाजू ही इथे कापून घेतलेली आहे, परंतु गळ्याच्या पुढे इथे चार इंच मी एक्स्ट्रा कापड सोडलेलं होतं, म्हणजे एकूण आठ इंच, आणि त्या तिथे मला चुन्या द्यायच्या आहेत. आठ इंच एवढा बॉक्स मी तयार करून घेतलेला आहे आणि इथे मला चुन्या देऊन घ्यायच्या आहेत. आपण कुठ कुठच्याही साईडने, उजव्या साईडने किंवा डाव्या साईडने अशा चुन्या देऊ शकतो किंवा ब्लॉक्स बॉक्स चुन्या देऊ शकतो. एक मी इथे एकूण चार मोठ्या चुन्या दिलेल्या आहेत आणि गळा रुंदी ही मला सहा इंच पाहिजे, तेवढे मी ॲडजस्ट करून अशा प्रकारे चु चुन्या व्यवस्थित सेट करून तिथे शिलाई देखील देऊन घेतलेली आहे. आता जेवढी गळा जेवढा गळा खोल पाहिजे त्या साईड तिथे पण मी इथे शिलाई घालून घेत आहे. इथे टाचण्या टोचल्या तरी चालतात, परंतु मी शिलाई घालून घेतली आणि त्यानंतर व्यवस्थित तो कापड सरळ करून घेतला आणि इथे गळा रुंदीकडे मी मार्किंग करून घेतलं, म्हणजे ती तयार गळपट्टी कुठे ठेवायची आणि अटॅच करायची ते लक्षात येईल. इथे मी मार्किंग केल्या ठिकाणी तयार गळपट्टी तयार ठेवलेली आहे आणि त्याला टाचण्यासुद्धा लावून घेतलेल्या आहेत. आता मी एका साईडने चौकोन चौकोनी आकारात त्याला शिलाई देऊन घेणार आहे. अशा प्रकारे माझी शिलाई देऊन झालेली आहे. गळ्याभोवती मी शिलाई दिलेली नाही, एक्स्ट्रा भाग आपल्याला कापायचा आहे, त्याच्यासाठी मी इथे मार्किंग करून घेणार आहे. आणि हा भाग कापताना अगदी डोकं शांत ठेवून आणि लक्ष ठेवूनच कापला पाहिजे, कारण इथे गळपट्टी कापण्याची शक्यता जास्त असते. मग इथे सुद्धा मध्ये जो अटॅच केला नव्हता भाग मध्ये पॅच जोडताना तो सुद्धा लक्षात ठेवूनच इथे कटिंग केलेला आहे. कटिंग केल्यावर हे असं दिसेल. त्यानंतर मी ते कापड फिनिशिंगसाठी दुमडून नंतर त्याला शिलाई दिलेली आहे. इथे कॉटन असेल तर नाही दुमडलं तरी चालेल. त्याच्यानंतर मी गळ्याभोवती शिलाई दिली आणि तो मधला पॅच फिक्स करून घेतला आणि अशा त्याला चौकोनी लेस देखील लावून घेतली. अशा प्रकारे गाऊनची डिझाईन झाली तयार.